नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी मनीष भगवानदास अग्रवाल, पत्रकार. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून लाभक्षेत्र विकास जलसंपदा विभाग, कडा भवन और छत्रपती संभाजीनगर येथे लाक्षणिक उपोषणात बसलो असून माझी मुख्य मागणी अशी आहे की जायकवाडी पाटबंधारे विभाग, नाथनगर, उत्तर पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे निविदा शाखा निविदा शाखेत काम करणारा एन एम ढाकणे, वरिष्ठ लिपिक, याची सतरा याची आठ दोन हजार एकवीस रोजी बदली झाली. पहिलेपासून ती एन एम ढाकणे याची सतरा आठ दोन हजार एकवीस रोजी जिल्हाबाह्य बदलीच्या नावाने जायकवाडी पाटबंधारे विभाग अंतर्गतच जायकवाडी पाटबंधारे उपविभाग क्रमांक तीन तीर्थपुरी येथे बदलीने नियुक्ती दिली आहे. तेव्हापासून आजपर्यंत एन एम ढाकणे हा तिथेच आहे. या बाबतीत वारंवार काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रार केली असता त्यां जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांचे एकच म्हणणे असते की पर्यायी कर्मचारी नाही, कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आहे आणि प्रशासनाचे प्रशासनाचे व महत्त्वाचे काम नियमाने पार पडावे म्हणून एन एम ढाकणे यांना अतिरिक्त पदभार, अतिरिक्त काम करण्याचे आदेश देण्यात आले आहे. परंतु लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाने जलसंधारण विभागातून जलसंपदा विभागात समावेशन केलेले अरविंद कल्याण थोरात यांची पर्यायी नियुक्ती म्हणून दहा दोन हजार बावीसमध्ये नियुक्ती आदेश दिलेले आहे. असे असताना सुद्धा जाधव जाधव यांचे म्हणणे आहे की कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आहे, परंतु सहा महिन्यापूर्वीच जायकवाडी पाटबंधारे विभागातील कनिष्ठ अभियंता काबरके, पठाडे आणि इतर काही कर्मचारी यांची कनिष्ठ कनिष्ठ लिपिक यांची पदोन्नतीने वरिष्ठ लिपिक पदावर पदोन्नती झालेली आहे. असे असताना सुद्धा कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या या नावाखाली जाधव हे एन एम ढाकणे यांना निविदा लेखा शाखेतील निविदा आस्थापना सांभाळण्यासाठी दिलेली आहे. यात निविदा शाखेत निविदा आस्थापनेत एन एम ढाकणे हे आर्थिक गैरव्यवहार सुव्यवस्थितपणे पार पाडून जाधव यांना त्यांचे त्यांच्या ठिकाणी त्यांचा असलेला जो काही वाटा आहे दहा टक्के तो इमाने इतबाराने जमा करून टाकतो. यामुळे एन एम ढाकणे यांना जा याला जाधव हे बदलीच्या ठिकाणी म्हणजे उपविभागात सो कामासाठी सोडत नाही. उपविभागात याच्या अनेकदा गैरहजेऱ्या आढळलेल्या आहेत आणि या गैरहजेऱ्या तो पा नंतर पंधरा दिवसानंतर पूर्ण पंधरा दिवसाच्या एकदाच स्वाक्षऱ्या करतो, परंतु काम हा निविदा आस्थापनेचे काम विभागीय कार्यालयात करतो. आमची मागणी एवढीच आहे की एन एम ढाकणे यांची बदली करा, बदलीच्या ठिकाणी पाठवा, अन्यथा जिल्हाबाह्य बदलीस त्याचा अर्थ राहत नाही. म्हणून जिल्हाबाह्य बदली जर त्याची करायची असेल तर जायकवाडी पाटबंधारे विभाग सोडून जिल्हाबाह्य बदली करा, म्हणजे कळेल की एन एम ढाकणे जिल्हा पर्यायी कर्मचारी आहे किंवा नाही. आणि जिल्हाबाह्य बदली ही जिल्हाबाह्य बदली ही करायला पाहिजे. एन एम ढाकणे हा गेल्या तेरा चौदा वर्षापासून निविदा शाखा आस्थापनेतच काम करत आहे, यामुळे मनमानी कारभार चालला आहे. म्हणून आमची मागणी आहे की एन एम ढाकणे यांची हकालपट्टी करा. सदर प्रकरण एन एम ढाकणे यांनी व जाधव यांनी संगनमताने ज्या काही निविदा काढलेल्या आहेत, ज्या काही धनादेश काढलेले आहेत, बिलं अदाय केलेली आहेत, यात याची सविस्तर चौकशी करून आर्थिक गुन्हे दाखल करावे अशीही आमची मागणी आहे.